महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा आणि खांदेश सामाजिक विकास संस्थेचा महायुतीचे उमेदवार आमदार प्रशांत ठाकूर यांना बिनशर्त पाठिंबा. महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा तसेच खांदेश सामाजिक विकास संस्थेने भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, आरपीआय, पीआरपी आणि मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार आमदार प्रशांत ठाकूर यांना बिनशर्त पाठिंबा जाहीर केलाय. खांदेश सामाजिक विकास संस्थेने माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्याकडे तर महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेने आमदार प्रशांत ठाकूर यांच्याकडे पाठिंबा पत्र सुपूर्द केलं. महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा ही तेली समाजाची राज्यस्तरीय संस्था असून मागील 40 वर्षांपासून राज्यात कार्यरत आहे. देशस्तरीय तसेच राज्यस्तरीय झालेल्या ठरावानुसार महासभेने भाजप महायुतीच्या उमेदवारांना समर्थन देण्याचं ठरवलं. त्या अनुषंगाने महासभेचे अध्यक्ष रामदास तडस यांच्या मार्गदर्शनाखाली महायुतीचे उमेदवार प्रशांत ठाकूर यांना महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेने पाठिंबा दिला असून पनवेल तालुकाध्यक्ष सुनील खळदे, कार्याध्यक्ष तुकाराम किरवे, सचिव प्रवीण धोत्रे, महिला अध्यक्ष रत्नप्रभा पिंगळे, कोकण विभाग कार्याध्यक्ष गणेश धोत्रे यांनी पाठिंबा पत्र दिलंय. खांदेश सामाजिक विकास संस्थेनेही आपलं समर्थन देत मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि सभासद आमदार प्रशांत ठाकूर यांच्या पाठीशी खंबीर असल्याची ग्वाही दिली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष भरत थोरात, सचिव दिलीप अहिरे, खजिनदार SN वाघ, सदस्य गणपत थोरात यांनी पाठिंबा पत्र दिलंय. Bureau report, Kokansandhya news, Panvel.